मित्रांनो नमस्कार. काल आपण कोकणातून मुंबईला आलो आहे. पाच सहा दिवस फील्डवरती नव्हतो, कोकणात होतो, त्यामुळे ऑर्डर आपल्या खूप साऱ्या पेंडिंग होत्या आणि आजपासून आपण आपल्या रेग्युलर कामाला सुरुवात केली आहे. बघा, आल्या आल्या आपल्याला एक दहा किलो ऑर्डरची जे म्हणजे दहा किलो भीमसेन कापूर कापूरची जी ऑर्डर होती पूर्ण मुंबई महाराष्ट्रातून, त्या आपल्या ऑर्डर पेंडिंग आहेत, त्या आज दिवसभरात आपण पूर्ण करणार आहोत. आता मी दादरला एक किलो रेखा चिंगळे मॅडम यांना भीमसेनी कापूर दिला. त्या कोल्हापूरच्या आहेत, दादरला आले असता आपल्याला कॉन्टॅक्ट केला. आता आपण वी विटीला चाललो आहे, विटीला ऑर्डर आहे. माझ्या बॅगेमध्ये बघू शकता आपण, बघा एक एक किलोचे सगळे पॅकेट आहेत. पाच सहा किलो कापूर आहे यामध्ये आहे. असे टोटल दहा एक किलोचे ऑर्डर आहे, ते आपण आज पोच कर. आपल्याला पण जर भीमसेन कापूर हवा असेल होलसेल रेटमध्ये अशा प्रकारे, तर नक्की स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरला संपर्क करा. धन्यवाद. मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये आणि क्वांटिटी वाईज रेट आपले आहेत, किफायत रेट. गेल्या पाच वर्षापासून आपण हा कापूर सेल करतोय. कोणाला हवा असेल तर नक्की संपर्क करा. धन्यवाद.